नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मंजुरीच्या घरी आलेला असतो, तेव्हा आता मंजुरी मात्र त्याच्यावरती ओरडत असते आणि म्हणत असते, राया अरे तुला असा शब्द देण्याची गरजच काय होती? तू दरवेळेस असाच वागतो आणि मला हे पटत नाही आहे राया, काय गरज होती त्या निक्कीला शब्द देण्याची? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, सगळं काही ठीक होईल, तू टेन्शन घेऊ नको बरं. तेवढ्यात रायाचं लक्ष मिस फायरच्या पायाकडे जातं. आता मंजुरीच्या बोटातनं रक्त निघत असतं, तिला काहीतरी लागलेलं असतं. तेव्हा लगेच राया आता मंजुरीचा हात पकडतो आणि पटकन तिला कॉटवरती बसवतो. त्यावर लगेच मंजुरी लागते, काय झाले राया? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर किती दगदग करून स्वतःला त्रास करून घेणार आहे, अगं बघ तुझ्या पायाला किती लागलंय, त्यातनं रक्त निघतंय, बैस बरं इकडं. तेव्हा मंजुरीचं लक्ष जातं तर खरंच मंजुरीच्या पायाला लागलेलं असतं. मंजुरी म्हणू लागते, अरे राया कधी लागलं, मला तर काही समजलंच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, बैस इकडे थांब. आता लगेच राया आपल्या हाताचा रुमाल सोडतो आणि मिस फायरच्या पायाला बांधू लागतो. तेव्हा मंजुरी मात्र रायाकडे बघत म्हणू लागते, अरे राया किती काळजी घेणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, हे अजिबात मला चालणार नाही हा. तेव्हा मंजुरी म्हणू लागते, राया अरे किती काळजी करशील, मगाशी घर वाचवण्यासाठी स्वतःचा जीव द्यायला तयार झाला आणि माझ्यासाठी काही करायला तयार असतो, का असं काळजी करतो राया एवढी? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू माझ्यासाठी काय आहे ना हे तुला माहिती नाही आहे, तुझ्यासाठी हा राया जीव बी देऊ शकतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण काय एवढी काळजी करायची राया? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर सांगितलं ना तू माझ्यासाठी खूप काही आहे, हे तुला नाही समजणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे ते मला म्हणायचं आहे आपली मैत्री आहे ना, मग मैत्रासाठी काय बी करू शकतो ना एक मित्र, तेच म्हणायचं होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, मग मैत्रासाठी असं शब्द देण्याची गरज नव्हती. अरे ती निक्की आता तुला काहीही काम सांगेल आणि उगाच तुला शब्दात अडकवेल, तुला म्हटले होते ना होकार देऊ नको राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाला म्हणू लागते, नाही मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे राया, तू ना माझं ऐकतच नाही आहे, दरवेळेस तुझा शब्द देऊन बसतो आणि नंतर मग या सगळ्यात अडकतो, त्यामुळे ना मला बोलायचंच नाही आहे. असे म्हणून रागातच मंजिरी आता आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर थांब गं, माझं ऐकून तरी घे मिस फायर, मला समजून घे. पण मंजिरी काही न ऐकता आतमध्ये निघून जाते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं निदान तू तरी मला समजून घे. असे म्हणून रायाही आपल्या घरी निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता नाना जीजी रूममध्ये आलेले असतात. नाना मात्र खिडकीतून डोकावून आपल्या घराकडे डोळे भरून बघत असतात. जीजी लगेच नानांकडे बघते आणि म्हणू लागते, अहो तुम्ही नका विचार करू, काय नाही होणार आता आपल्या घराला. तेव्हा लगेच नाना जीजीला म्हणू लागतात, उमे अगं तू एवढं ठामपणे कसं सांगू शकतेस गं? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा काय नाही होणार मी म्हटलं ना, तुम्ही नका टेन्शन घेऊ बरं, आज आपलं घर वाचलंय की नाही, इथून पुढे आपल्या घराला कधीही काही होणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे एक बोलू का, तुझा देवावरती विश्वास नाही आहे ग, पण का कुणास ठाऊक दरवेळेस देव आपल्या मदतीला रायाला पाठवतो. मला तर असं वाटतंय की देवच रायाला आपल्या मदतीला पाठवतो. नक्की देवाच्या रूपात राया येऊन दरवेळेस आपल्याला या संकटातनं बाहेर काढतो. आता आज पण बघ ना, ऐनवेळेस राया आला आणि त्याने आपलं हे घर पडण्यापासून थांबवलं की नाही. तेव्हा जीजी मला लागते, तुमचं म्हणणं मला पटतंय, पण कसं आहे ना, माझं भांडण त्या देवाबरोबर आहे, त्यामुळे त्याचं आणि माझं नाही जमत. पण राया राया खरंच खूप चांगला आहे हो, तो दरवेळेस आपल्या मदतीला धावून येतो आणि आज त्या रायामुळेच खरं तर आपलं घर वाचलंय. खरंच त्याचे आपल्यावरती खूप उपकार आहे, तो खरंच खूप चांगला आहे. आता मात्र नाना जीजीचं हे सगळं बोलणं आता मंजुरी दरवाज्यातनं ऐकत असते. तेव्हा मंजुरीला मात्र तर खूपच आनंद होतो, कारण आता रायाविषयी जीजीलाही खूप काही पटायला लागलेलं असतं. तेव्हा लगेच मंजुरी लागते, राया मी म्हटले होते ना, चांगुलपणाचं घर आपापल्या माणसांच्या मनात निर्माण व्हायला वेळ लागत नाही. आणि राया, तू आज जीजी आणि नानाचं मन जिंकले बरं का, बघ ते तुझ्याविषयीच बोलतायत. खरंच राया, तुझी जागा निर्माण झाली त्यांच्या मनात, असे म्हणून मंजुरी खूपच खुश झालेली असते. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी गावातच आता निक्की रायाची वाट बघत असते. राया मात्र अजूनही आलेला नसतो. निक्की मात्र खूपच भडकते आणि जोरदार तिशी आपल्या गाडीवरती हात मारत म्हणू लागते, किती वेळ झाला, सांगितलेला शब्द दिलेला शब्द याला पाळता येत नाही का? स्वतःला काय समजतो हा? येऊ दे याला, मग बघतेच आता मी, दाखवतेच ही निक्की काय येते, मग कळेल त्याला. तेवढ्यात पाठीमागनं राया येतो आणि म्हणू लागते, ए बोल पटकन काय काम आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए काय बोललास तू? हा जो काही माज आहे ना तुझ्याकडे तो तुझ्या खिशात ठेवायचा. मी तुझी मालकीण आहे आणि तू माझा नोकर आहे, त्यामुळे मालकाला कसा आदब द्यायचा ना हे शिकायचं. तेव्हा लगेच राया लागते, ते जे काय आदब नोकर मालकीन बोलतेस ना ते तुझ्याजवळ ठेवायचं. मी फक्त शब्द दिलाय ना म्हणून तुझं काम ऐकणार आहे आणि ते पूर्ण करणार आहे. तुझं कामाशी घेणं देणं आहे ना, मग हे मालक नोकर आदब आपल्याला शिकवायचं नाही. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, असं असं तर मग मी माझा शब्द कधी बदलेल हे सांगता येणार नाही. तुझी ती मिस फायर, तिचं घर कधीही मी पाडू शकते हा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए निक्की, उगाच झालेल्या गोष्टी उकरून काढू नको. जे झालं ते झालं ना, तू शब्द दिला मी तो पाळलाय ना, आता मी आलोय ना, मग मी तुझं काम करायला तयार आहे ना, मग का पुन्हा पुन्हा तेच उकरून काढते? चल काय काम करायचं आहे सांग. तेव्हा लगेच निक्की मला लागते, जस्ट वेट अँड वॉच, असे म्हणून आता निक्की लगेच आपल्या गाडीजवळ जाते आणि लगेच आपल्या गाडीला एक रस्सी बांधलेली असते, ती रस्सी घेऊन येते आणि रायाचे दोनही हात बांधू लागते. तेव्हा लगेच राया आता निक्कीकडेच बघत म्हणू लागतो, आता काय या रस्सीने मला गाडीला बांधून पळवणार आहे का? तेव्हा लगेच निक्की हसू लागते आणि म्हणू लागते, हो आणि जर नाही पळाला ना तर फरफटत ओढत घेऊन जाणार आहे, त्यामुळे तुला तर माझ्या मागे पळावंच लागणार आहे. तेव्हा लगेच राया मात्र निक्कीकडे बघत असतो आणि मला लागतो, खरंच खरंच तू मला पळवणार आहे? तेव्हा निक्की मला लागते, खोटं वाटतंय का? बघ तुला पळायचं आहे की नाही, नाहीतर फरफटत घेऊन जाणार आहे. असे म्हणून आता हसतच निक्की गाडीत जाऊन बसते आणि गाडी चालू करते. पण मात्र इकडे राया असतो. राया राया आपली पूर्ण ताकद लावून आता ती रस्सी ओढून धरतो. आता निक्की जोरजोरात गाडी पुढे नेण्याचा प्रयत्न करत असते. आता जोरजोरात ती स्पीड वाढवत असते, पण मात्र रायाने आपली सगळी ताकद लावलेली असते. सगळे गाववाले बघत असतात. रायाने आता ताकद लावून गाडी पुढे ढकलूनच द्यायची नाही असं ठरवलेलं असतं. आता निक्की जोरजोरात स्पीड वाढवत असते, गाडी पुढे नेण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र इकडे राया काय हार मानत नाही. तो सगळी ताकद लावून रस्सी ओढून धरून राहिलेला असतो. त्याच वेळेस आता रस्सी मात्र खूपच ओढल्यामुळे ती मध्येच तुटायला लागलेली असते. निक्की आता पूर्ण गाडीचा धूर निघेपर्यंत गाडी रेस करत असते, पण तरीही गाडी काही पुढं जात नाही. त्याच वेळेस आता अचानकच ती रस्सी तुटून जाते. आता जोरदार दिवशी निक्कीची गाडी थोडी पुढे जाते आणि निक्कीची चांगलीच धडक होते, तिच्याच डोक्याला मार लागलेला असतो. आता मात्र सगळे गावकरी हसू लागतात. त्याच वेळेस रागाच्या भरातच निक्की गाडीतनं खाली उतरते आणि मला लागते, ए तू काय स्वतःला काय समजतोस रे, काय समजतो स्वतःला? तेव्हा लगेच रायम लागतो, ए अगं काय झालं, असं का करतेस तू? अगं तू तर मला फरफटत ओढत घेऊन जाणार होती ना, मग का उतरली गाडीतनं खाली? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ए जास्त माज दाखवायचं नाही हं, सांगून ठेवते तुला, चल पटकन गाडीत जाऊन बाई. तेव्हा राय म्हणू लागतो, काय झालं निक्की, अगं तुम्हाला फरफटत ओढत घेऊन जाणार होती ना, मग आता गाडीत कुठे बसवती, नेमकं काय करायचं ते सांगशील का? तेव्हा निक्की म्हणू लागते, सांगितलेलं तेवढंच ऐकायचं, समजत नाही का तुला, लगेच जाऊन गाडीत बैसा. तेव्हा राया मात्र निक्कीकडे बघत हसू लागतो. त्याच वेळेस निक्की आता रायाचा हात पकडते आणि ओढतच त्याला गाडीत बसवण्यासाठी घेऊन चाललेली असते. पण मात्र राया काही जागचाही हलत नाही. निक्की आता जोरात ओढत त्याला गाडीजवळ घेऊन जाते. राया मात्र निक्कीकडे बघत हसत असतो. तेव्हा लगेच आता निक्की गाडी चालवण्यासाठी बसते. आता रायाही तिच्या शेजारी बसलेला असतो. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, ए सांगितलेलं ऐकायचा, नाहीतर मी माझा शब्द कधी बदलेल ना सांगता येणार नाही. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, निक्की केवळ अण्णांनी शब्द दिलाय म्हणून मी तुझ्याबरोबर काम करायला लागलोय आणि केवळ तू एक बाई आहे म्हणून मी तुला सोडतोय, नाहीतर दुसरं जर कोणी असतं ना तर केव्हाच टांगा पलटी आणि घोडे फरार केले असते. असे म्हणून आता निक्की रायाला घेऊन इकडे मार्केटमध्ये आलेली असते. मार्केटमध्ये येताच निक्की गाडी थांबवते आणि आता रायाला खाली उतरायला सांगते. तेव्हा राया खाली उतरताच म्हणू लागतो, काय भानगड आहे, इकडे मार्केटमध्ये का गाडी आणली? तेव्हा लगेच निक्की खिशातनं काही पैसे काढते आणि रायाजवळ देत म्हणू लागते, तुला ना दुकानात जायचं आणि कुत्र्याचा पट्टा घेऊन यायचा आहे बरं का, जा पटकन लवकर कुत्र्याचा पट्टा घेऊन ये. रायाला मात्र समजत नाही हिचं काय चालू आहे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ठीक आहे येतो घेऊन.
तेव्हा निक्की म्हणू लागते, हे बघ, पण पट्टा दणकट असला पाहिजे, कारण ना एक कुत्रा खूप माजलाय, त्याला ना लायकी दाखवायची त्याची, त्यामुळे चांगला घेऊन ये बरं का, जा पटकन. आता राया दुकानात जातो आणि कुत्र्याचा पट्टा घेऊन येतो. तेव्हा निक्की मात्र खूप खुश होते. आजूबाजूला सगळे लोक जमलेले असतात. तेव्हा निक्की मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, बरं झालं न बोलवताच ही लोकं जमली ते. आता बघ या सगळ्या लोकांसमोर या रायाला त्याची लायकी कशी दाखवते. आणि नाही त्याच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा घालून सगळ्या गावभर हिंडवलं ना तर नावाची निक्की नाही. तेव्हा लगेच राया आता तो पट्टा निक्कीच्या हातात देतो. त्याच वेळेस निक्की त्या पट्ट्याकडे बघत म्हणू लागते, वाह मस्त आणला, एकदम भारी काम केलं, चल आता हा घाल गळ्यात. तेव्हा लगेच राया लागते, ए काय बोलतेस तू, तोंड दिलंय म्हणून उगाच काय बी बोलायचं नाही हं. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ए राया, अरे तू माझा शब्द पाळणार आहे ना, मग मी जे सांगते ना ते तुला करावंच लागेल, चल हा कुत्र्याचा पट्टा गळ्यात घाल. तेव्हा लगेच सगळे गावकरी आता आजूबाजूला गडबड करू लागतात, गोंधळ करू लागतात. तेव्हा निक्की लोकांना म्हणू लागते, ए काय चालले, तुम्ही कधी कुत्रा बघितला नाही का? अरे कुत्रा कसा असतो माहिती आहे, एकदम वफादार, इमानदार. आणि आता हाच कुत्रा आपली वफादारी कशी दाखवतोय ना हे बघाच तुम्ही, आता बघाच. आमच्या अण्णांचा एकदम वफादार माणूस म्हणजे आमचा राया. त्यामुळे आता राया तुझी वफादारी दाखवण्याची वेळ आली बरं का, त्यामुळे चल पटकन हा कुत्र्याचा पट्टा घाल गळ्यात. राया मात्र रागानेच आता निक्कीकडे बघत असतो. सगळ्यात जास्त इमानदार असतो तो कुत्रा आणि कुत्र्यासारखाच असतो तो नोकर. एका मालकाचा सगळ्यात इमानदार असतो नोकर. आणि राया, तू माझ्या आप्पाला शब्द दिलाय, त्यामुळे तुझी इमानदारी दाखवण्याची वेळ आली. आणि आता मी तुझी मालक आहे, तू माझा नोकर आहे, त्यामुळे मी माझ्या मालकाच्या गळ्यात पट्टा घालून माझ्या नोकराची इमानदारी बघणार. तेव्हा लगेच राया लागते, निक्की, मी तुझा नोकर जरी असलो ना तरी मी तुझं काम सांगितलेलं ऐकणार. असं तू सांगशील कुत्र्याचा पट्टा गळ्यात घालणार नाही हा. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तू माझ्या आप्पाचा शब्द नाही पाळणार? पण माझा विश्वास आहे ना, मला माहिती आहे तू दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी हा पट्टा गळ्यात घालू शकतो आणि तुझी इमानदारी दाखवू शकतो. चल चल पटकन घाल गळ्यात, असे आता इथे निक्की रायाला म्हणत असते. तर इकडे मंजिरीच्या दुकानात चादरी घेण्यासाठी कस्टमर आलेले असतात. मंजिरी आता त्यांना वेगवेगळ्या चादरी दाखवत असते. ईशाई आता तिच्या मदतीला दुकानातच असते. तेवढ्यात शेजारचे काका येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी अगं माझ्या दुकानाकडे थोड्या वेळ लक्ष देशील का? तेव्हा मंजिरी लागते, हो हो काका, पण तुम्ही कुठे चाललायत? तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, अगं मंजिरी, मार्केटच्या त्या बाजूला खूप मोठा राडा चालू आहे म्हणे, मी जाऊन बघतो नेमकं काय चालू आहे ते. असे म्हणून ते काका तिथनं निघून जातात. मंजिरीला मात्र टेन्शन येतं, मार्केटमध्ये राडा, नेमकं काय चालू असेल याचा ती विचार करू लागते. त्याच वेळेस आता इकडे मात्र लगेच राया लागते, "ए निक्की, तू सांगशील ते ऐकायला मी वेडा नाही आहे. हे बघ, मी असलं काय बी करणार नाही." तेवढ्यात जय आलेला असतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, असं कसं? अरे नोकर आहे तू माझा आणि मालकाचं तुला ऐकावंच लागेल, चल चल पटकन. तेव्हा राया लागते, ए निक्की, आई गाई बाईची इज्जत करायची हा या रायाचा वसूल आहे आणि त्यांना त्रास होईल असं राया कधी बी वागत नाही. तेव्हा लगेच निक्की हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तू हा कुत्र्याचा पट्टा नाही घालू शकत, पण ही निक्की तर घालू शकतेस ना. आता आई गाई माईची इज्जत करतोस ना तू, त्यामुळे तू मला काहीच करू शकत नाही, म्हणून आता हा पट्टा मी तुझ्या गळ्यात घालणार, असे म्हणून निक्की लगेच तो पट्टा घेऊन रायाजवळ येत असते. राया मात्र मागे मागे होत असतो. हे सगळं बघून जयला तर खूपच आनंद होतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी ईशाला म्हणू लागते, ईशा अगं ते काका अजून आले नाही का? बघून ये बरं, त्यांनी त्यांच्या दुकानाची जिम्मेदारी आपल्यावरती ठेवली खरी, पण अजून कसे आले नाही? तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी ताई अगं तिकडे मार्केटमध्ये खूपच राडा चालू आहे, त्यामुळे ते काका तिकडे गेलेत, आपण पण जाऊया ना प्लीज, चल ना. तेव्हा मंजिरी नाही या ईशा जा पटकन, तू त्यांच्या दुकानात जाऊन थांब, अगं आपल्यावरती एवढी जिम्मेदारी विश्वासाने टाकली ना, मग जा बरं तू त्यांच्या दुकानात थांब, मी बघते काय चालू आहे ते, असे म्हणून आता मंजिरी इकडे रायाचं काय चालू आहे, राया अजून कसं आला नाही आणि मार्केटमध्ये नेमकं कसा राडा चालू आहे हे बघण्यासाठी आलेले असते. तेवढ्यात निक्की लागते, राया आता तर हा पट्टा मी तुझ्या गळ्यात घालणारच, असे म्हणून निक्की आता रायाच्या गळ्यात तो पट्टा घालणार. तेच मंजिरी येते आणि खाडकांदिशी निक्कीच्या कानाखाली ओढते आणि लागते, अगं तो जरी बाई माणसावरती हात उचलू शकत नाही ना तरी मी उचलू शकते ना, असे म्हणून आता चांगलंच थोबाड येते निक्कीचं सगळ्यांसमोर मंजिरीने फोडलेलं असतं. तेव्हा लगेच राया मात्र आता निक्कीकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी लागते, राया जरी आई गाई बाईची इज्जत करत असला ना तरी मी एक बाई आहे आणि मी तुझं तोंड नक्कीच फोडू शकते, असे म्हणून सगळ्यांसमोर आता मंजिरी रायाचा हात पकडते आणि त्याला तिथनं घेऊन जाते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निक्की मात्र खूपच भडकलेली असते, कारण सगळ्या गावासमोर मंजिरीने आता तिला तिची लायकी दाखवलेली असते. तेव्हा निक्की जयला म्हणू लागते, नाही नाही, या मंजिरी आणि रायाला मी मारणार, या दोघांचं काहीतरी करणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तुला जर त्या राया आणि मंजिरीमध्ये काहीतरी करायचं असेल ना तर दरी निर्माण कर त्या दोघांमध्ये, त्या दोघांमध्ये अशी दरी निर्माण करायची ना की मग बघ सगळं संपलंच म्हणून समज. आता मात्र इथे निक्कीने तशी तयारी केलेली असते. रायाला ब्लॅकमेल करून आता निक्कीने डबल हप्ता वसूल करायला सांगितलेला असतो. सगळ्या गावात पोस्टर लागलेले असतात, आजपासून रायाभाऊला डबल टॅक्स द्यायचा. मंजिरी मात्र लगेच ते पोस्टर फाडते आणि रायाला म्हणू लागते, राया हे सगळं काय? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस बाय, आजपासून सगळ्या लोकांकडनं या मार्केटमध्ये मी डबल हप्ता घेणार म्हणजे घेणार, तेव्हा मात्र मंजिरीला टेन्शन येतं, राया असं का वागतोय? त्याच वेळेस आता मंजिरी ईशाला म्हणू लागते, नाही नाही, गोरगरिबांची मदत करणार हा राया असं नाही वागू शकत, यामागे नक्कीच ती निक्की, याचं नेमकं काय कारण आहे ना हे मी शोधून काढणारच, असे आता मंजिरीने ठरवलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.